और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन दिवाळीच्या धनतेरस या पहिल्या दिवशी कल्याण मधील पॅनल क्रमांक आठ कृषी बाजार समिती येथील आदेश्वर पार्क देवाशिष देवदर्शन आणि आशिया अल्टीस या सोसायटी मध्ये कल्याण पश्चिम चे शिवसेना शिंदे समर्थक आमदार विश्वनाथ बोईर यांच्या निधीतून आणि युवासेना प्रमुख मेघन सेल् यांच्या प्रयत्नाने त्या सोसायटीच्या मागणी दिल्यानं ना दे येथील नागरिकांना विरंगुळा होण्यासाठी मदत मिळणार आहे यावेळी सोसायटीतील रहिवासी आणि काही शिवसेना भाजप या पक्षाचे कार्यकर्ते व ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते सर्व कार्यकर्त्यांनी आमदार विश्वनाथ भोईरांनी यांनी युवासेना प्रमुख मेघन सेल्पी यांचे आभार व्यक्त केले त्यावेळेस उपस्थित असलेले भाजपा कायदा आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अॅडव्होकेट समृद्ध ताडमारे बैलबाजार वार्ड अध्यक्ष भावेश ढोलकिया दो, आर्किटेक्ट नयन ढोलकिया भाजपा दिव्यांग आघाडी संयोजक मिलिंद मेहता रामचंद्र बाबडे संकेत बाबडे संजय लोखंडे किशोर तिवरे विनायक पवार कैलास चौधरी सागर गुडदेश रघुनाथ भोई भावना गोसर आदी सोसायटी कमिटी मेंबर शिवसेना भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते स्थानिक नागरिक उपस्थित होते जय श्रीराम जय जय श्रीराम आमदार आमचे विश्वनाथ आत्माराम भोईर साहेब त्यांनी मेघान मधुकर सेल्फी तर्फे आम्हाला आकडे दिले आमचे आरिशाल तीस कॉपरेट हाऊसिंग आदेश्वर पार्कमध्ये तीन सोसायटी आहे त्यांना भाकडे दिल्या त्यांच्याबद्दल आभार आम्ही मानतो आमच्या सोसायटीतर्फे आदेश प्राप्त नमस्कार मी आमचे मित्र शिवसेनेचे युवासेना पदाधिकारी मेगन सल्फीजी यांचा धन्यवाद मानतो की त्यांनी आपले लाडके आमदार यांच्या माध्यमातून इथे सोसायटीकडे आणि कॉम्प्लेक्सला चार बाकडे उपलब्ध करून दिलेले आहेत इथे जे वरिष्ठ नागरिक राहतात ज्येष्ठ नागरिक राहतात त्यांना त्यांना खूप उपयोग होणार आहे तिथे मंदिर पण पण आहे उपयोग होणार तर असेच तुम्ही लोकांसाठी कार्यरत राहा असे शुभेच्छा देतो धन्यवाद कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा